सुधांशू शाळेतून आल्यानंतर ना मला थोडी भूक लागली. मम्मा म्हणत होता काहीतरी पटकन बनव, चल म्हटलं काहीतरी ह्याला बनवून देऊयात. तर पहिल्यांदा काय केलं, इथं मी कच्चे बटाटे घेतलेत, पाहू शकता मी. तर कच्चे बटाट्याची साल काढून घ्यायचे आपल्याला आणि ते खिसून घ्यायचे आहे. तर छोट्या खिसणीने खिसून घ्यायचे आहे, जास्त मोठ्याने मोठे मोठे ओबडधोबड निघतात म्हणून इथे छोट्या खिसणीने पटापट मी खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडू द्यायचे. त्याच्यानंतर 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि जे आपण आता खिसलेला जे बटाटा होता तो पूर्ण टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट टाकून घेतलेला आहे मी. आणि इथे माझ्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर होतं, ते 1 चमचा टाकून घेतलं, मस्त कलर येईल म्हणून. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे. जर अजून लागत असेल तर थोडंसं अजून टाकू शकता. अशा प्रकारे घट्ट असा गोळा होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि अजून छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकताय मस्त असा गोळा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर पोळपाटाला तेल लावून घ्यायचं म्हणजे खाली चिकटू नये आणि ते सारण आता पोळपावर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक थापून घ्यायचं आहे हाताने किंवा लाटण्याने तुम्ही पसरून घेऊ शकता, पण मी हाताने अशा प्रकारे थापून घेते आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे. पाहू शकता मी अशा प्रकारे कट करून घेते. तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी इथे अजून थोडंसं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, जिरे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते आपल्याला बॅटरमध्ये बुडवायचं आहे अशा प्रकारे आणि छान गरम गरम तेलामध्ये सोडायचं आहे. प्रत्येक आपल्याला असंच करायचं आहे, बॅटरमध्ये बुडवायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये टाकायचं आहे आणि दोन्ही साईडने कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. पाहू शकता मी दोन्ही साईडने कुरकुरीत असं तळून घेतलेलं आहे आणि राहिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि मस्त बाहेर काढताना पूर्ण तेल निसरून आपल्याला बाहेर काढायचं आहे, म्हणजे तेलकट होणार नाही. तर अशाच प्रकारे सगळं बनवून घेतलेलं आहे. एकदम कुरकुरीत झालं होतं बाहेरून आणि आतून सॉफ्ट झालं होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.